हाय, मंगल्स किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी करत आहे कापण्या. आषाढात आपल्या सगळ्यांकडं कापण्या करतातच, त्यामुळं मी हा कापण्यासाठी गूळ घेतलेला आहे. हा अर्धा किलो गूळ आहे. तर या वेळेने मी आता ह्या वेळेनं खिसून घेते सगळा गूळ. आषाढात कापण्या ही सगळ्यांना आवडतात, आमच्यात तर इतक्या आवडतात ना, भरपूर आवडतात. मला पहिले एवढे पदार्थ येत नव्हते, पण माझी आई पण इतकी हाताला चव आहे ना माझ्या आईच्या. मी आईचं नुसतं बघून बघून हे सगळे पदार्थ शिकली मी, कापण्या करायला, अनारशी करायला. त्यामुळं मी आता हा गूळ वेळेनं खिसून घेते. मी खिसते आता.
हॅलो, आज आहे ना आमच्या आजी आहे ना गुळाचं खिसून घेतीये. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.
असा छान मी गूळ खिसून घेतला. ह्या डब्यातच मी आता भिजू घालते गूळ. आणि हे ग्लासभर एवढं एक ग्लास पाणी ओतते. थोडंच लागतं खरं, थोडंच ओतायचं पाणी. एवढं ग्लासभर पाणी ओतून आता हे रात्रभर भिजू घालते, म्हणजे चांगलं भिजल. आणि सकाळी मग कापण्याचं मळायचं, मग मळताना पण दाखवते मी. हे आता पाणी झाले बघा गुळाचं सगळं. आता मी कापण्यासाठी मळून घेते. छान झाले आता. मी आता गाळून घेतले हे पाणी. आता पीठ घेते गव्हाचं. कापण्या करण्यासाठी ह्या भांड्याने मी दोन भांडी घेतली आणि बेसन पीठ एक चमचा घेतला. हा हा एक चमचाच घेतला, म्हणजे चांगल्या कुरकुरीत होतात, मऊ पण करता येतात. मग बेसन पीठ घालायचं नाही, एवढं बेसन पीठ मी चमचाभर घालते. आणि आता मी मळून घेते. आता हे पीठ, गुळाचं पाणी आणि पीठ मळून घेते असं छान कणिक कापण्यांसाठी. थोडं थोडं टाकून मी चांगलं मळून घेते. ह्या पिठामध्ये जायफळ, वेलदोड्याची पूड, कुणाला बडीशेप सगळं आवडतं ह्याच्यात, पण आमच्यात आवडत नाही. नुसत्या गव्हाचे पीठ आणि थोडंसं बेसन पीठ एवढंच आवडतं. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता कापण्यांच्या पिठामध्ये हे सगळं. हे अशी माझी कणिक कापण्यासाठी मळून झाली आहे. एवढीच मळायची अशी घट्ट, जास्त पातळ पण नाही, जास्त घट्ट पण नाही. जास्त घट्ट मळली ना की अहो लाटायला खूप त्रास होतो, म्हणून ही अशी मळायची बघा. आता हे अर्धा तास मी भिजून देते कापण्यांसाठी, मग नंतर करते कापण्या. आता मी असं लाटून घेतले आणि ह्याला मी खसखस लावली. खसखस दोन्ही बाजूने लावली बघा, ह्या पण बाजूने लावली आणि ह्या पण बाजूने लावली आणि असं लाटून घेतले, म्हणजे खसखस बसते अशी.
मला बी खसखस पाहिजे. बोल.
ही आमची सानू पण मला कापण्या करू लागते.
आता सानू पण आमची कापण्याला खसखस लावते. लाट असं. हा आता पलट.
आता इकडची साईड.
हा तिकडच्या साईडला लाव. लाव. हम्म लाटा त्याच्यावर मग ती बसते. हा किती छान करते बघा आता सानू आमची. आता सानू आमची कापण्या करते बघा. हम्म किती छान करते बघा. आता ह्या कापण्या तळायच्या.
आजी ती दे ग चमचा मला. माझी माझी पीस.
मी पण करून घेते आता अशा.
ही केवढं मोठं पीस आहे आजी.
हम्म सानूच्या पण छान आल्यात.
आजी चमचा दे ना मला.
थांब माझ्या करू दे, मग देते मी.
माझी मार्शमालो
सानूला सगळ्या गोष्टीत करायला आवडतं, आजी करल ते करायला आवडतं. ह्या अशा घेतल्या मी कापण्या करून सगळ्या.
माझ्यावर
कापण्या तळण्यासाठी मी तेल गरम करत ठेवले. आता
तळून झाल्या.
मी आता कापण्या तळून घेते. सानू आणि तुझ्या बी कापण्या तळून घेते मी. किती छान व्हायला लागलेत बघा.
मला काय माझी ताट्याला चालते.
ही दुसरी पण केली बघा सानून, मस्त केली. हे झाल्या छान लालसर अशा, एवढ्याच लाल काढायच्या. काढून घेते मी आता.
ह्या आमच्या सानून केलेल्या कापण्या आहेत. आता ह्या तळून घेते मी. सानू आमचा देवबाप्पाला कापण्यांचा नैवेद्य ठेवती. हा, कसा वाटला तुम्हाला कापण्यांचा व्हिडिओ? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.